भरलं वांग म्हटलं की तोंडाला पाणी तर सुटलंच पाहिजे. झणझणीत, चमचमीत, जराही पाण्याचा वापर न करता 2 दिवस टिकणारे 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारे आज आपण भरले वांगे तयार करणार आहोत. चपाती असो, भाकरी असो किंवा वरण भाताबरोबर तर खूप चविष्ट असं हे वांगं लागतं. रेसिपी अगदी साधी सोपी आणि छान सुटसुटीत अशी आहे. आणि एकदा नक्की ह्या पद्धतीने भरलं वांगं करून पहा, इतकं भारी लागतं ना, एकदा केलं की परत परत कराल. आणि रेसिपी जरा तरी आवडली ना तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम भरलं वांगं करण्यासाठी आपण एक छोटंसं वाटण करणार आहोत. त्यासाठी अशा प्रकारे गॅसच्या फ्लेमवरती आपण 4 ते 5 हिरव्या मिरच्या छान भाजून घेणार आहोत. आता हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अशाच प्रकारे छान खरपूस अशा आपण हिरव्या मिरच्या भाजून घेऊयात. एकीकडे मिरची भाजून झाल्यानंतर आपण वांगी कट करून घेऊयात. तर या ठिकाणी मी कृष्णाकाठची हिरवीगार छान ताजी टवटवीत अशी वांगी घेतलेली आहेत. देठाचा थोडाच भाग कट करून मी व्हिडिओत दाखवलंय ना त्याप्रमाणे ही वांगी कट करून घ्यावीत. वांग्यांना अशा प्रकारे 2 कट देऊन घेतल्यामुळे मसाला छानपैकी आतमध्ये भरता येतो. ही भरली वांगी करण्यासाठी हिरवी वांगी मिळाली नाही तरी जी उपलब्ध आहेत ना त्यापासून हे भरलं वांगं तयार करू शकता. आता वांगी काळी पडू नये म्हणून मिठाच्या पाण्यामध्ये आपण ठेवून घेऊयात. तर भरला वांग्यासाठी आपण एक झटपट वाटण छोटंसं तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मूठभर कोथिंबीर, 10 ते 15 लसूण पाकळ्या, 4 ते 5 भाजून घेतलेली हिरवी मिरची, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, 1 चमचा जिरे, अर्धा इंच आलं. आता हे सर्व जिन्नस मिक्सरच्या जारमध्ये घालून पाण्याचा जराही वापर न करता शक्य तितकं बारीक आपण वाटून घेऊयात. वाटणामध्ये अशा प्रकारे कढीपत्ता घातल्यामुळे खूप छान टेस्ट वांग्याला येते. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे मी मिक्सरला पाणी न घालता शक्य तितकं बारीक असे वाटून घेतलेलं आहे. आता पोह्याच्या चमच्याने त्यामध्ये 2 चमचे भाजलेला दाण्याचा कूट टाकून घेऊयात. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद, साधारणपणे पाव चमचा हिंग, 1 ते 1.5 चमचा लिंबाचा रस. सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर आता व्यवस्थित मिक्स करून आपण हा तयार केलेला मसाला वांग्यांमध्ये भरून घेणार आहोत.
आता हा तयार केलेला मसाला शक्य तेवढा आहे ना तेवढा वांग्यांमध्ये व्यवस्थित दाबून अशा प्रकारे भरून घ्यावा, कारण की वांगे आपण तव्यावरती फ्राय करून घेणार आहोत, त्यामुळे वांगी फ्राय होत असताना मसाला अजिबात बाहेर निघता कामा नये. त्यामुळे छान दाबून अशा प्रकारे वांग्यांमध्ये मसाला भरून घ्यावा. तर अशा प्रकारे सर्व वांग्यांमध्ये मी आता हा मसाला भरून घेणार आहे. वांग्यांमध्ये सर्व मसाला भरून झाल्यानंतर आता गॅसवरती लोखंडी तवा ठेवून त्यामध्ये मी साधारणपणे 1 पळी तेल घालून घेतलेले आहे. मंद आचेवरती छान तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये आपण एक एक करून वांगी घालून घेऊयात. गॅसवरती तवा ठेवल्यापासून ते पूर्णपणे तेलामध्ये वांगी छान फ्राय होईपर्यंत गॅसची आच कुठेही न वाढवता मंदच आचेवरती ही वांगी छानपैकी फ्राय करून घ्यावीत. आणि ही भरली वांगी लोखंडी तव्यामध्ये केल्यामुळे वांग्यांना टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते. पण तुमच्याकडे लोखंडी तवा नसेल तर तुम्ही घरातील कोणत्याही रेग्युलर तव्याचा वापर केला तरीही चालेल. तर सुरुवातीला तव्यावरती झाकण ठेवून मी 5 मिनिटं एका बाजूने वांगी छानपैकी फ्राय करून घेतलेली आहेत. आता वांगी पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील छानपैकी फ्राय करून घेऊयात. वांग्याचे देठ लांब सडक ठेवल्यामुळे वांगी सहजपणे पलटी करता येतात आणि वांग्यांच्या देठाला देखील खूप छान टेस्ट असते. चला तर आता झाकण ठेवून अजून 5 मिनिटं छानपैकी दुसऱ्या बाजूने वांगी वाफवून घेऊयात. आलटून पलटून मी अशा प्रकारे दोन्ही बाजूने देखील वांगी छानपैकी तव्यामध्ये वाफवून घेतलेले आहेत. जरा देखील पाण्याचा वापर केलेला नाही. देठाच्या भागामध्ये अलगद अशी सुरी गेली की समजायचं ह्या ठिकाणी वांगी छानपैकी शिजलेली आहेत. आणि तसंच वांगी शिजण्यासाठी फारसा जास्त वेळ देखील लागत नाही. तर अशाच प्रकारे तुम्ही देखील भरली वांगी करून पहा आणि कशी झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया अशाच एखाद्या झणझणीत, चमचमीत आणि अगदी साध्या सोप्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.